Unique 24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique 24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज न्यू पॅन्थर सेना दौंड यांच्या वतीने पुस्तक वाटण्याचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. या पुस्तकाचे जे स्पॉन्सरशिप आहे ते स्वप्नील भैया शहा यांनी दिलेली आहे. त्यांच्यासोबत आपण बोलूया. काय सांगाल भैया, आपण आज पुस्तक वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे?
सर्वांना लोकशाही साहित्य अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त 105व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. माननीय जयदीप बगाडे साहेब यांनी खूप चांगला उपक्रम घेतला आहे की नाचून नाही तर वाचून करूयात. ही संकल्पना फार चांगली आहे, कारण की त्यांची अण्णाभाऊ साठेची इच्छाच होती असे की सर्वांनी वाचून आणि समाजामध्ये जागरूकता निर्माण करावी. याचंच फार ज्वलंत उदाहरण बगाडे साहेबांनी दिलेलं आहे. त्यांच्या या उपक्रमांसाठी ढाळे साहेब आणि आमचे सर्व मित्रपरिवार पक्षातर्फे यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि असेच नवनवीन संकल्प उपक्रम त्यांनी राबवावेत ही शुभेच्छा देतो. हा उपक्रम करताना अतिशय आनंद झाला की समाजातील घटकांना काहीतरी आपण देण्यासारखं आहोत आणि ज्ञान देण्यासारखं ज्ञान देण्यासारखं श्रेष्ठ दान नाही, याचा त्यांनी आदर्श घेऊन हा संकल्प फार सुंदर केला, उपक्रम फार सुंदर केला. त्यांच्या या उपक्रमाला मी आणि ढाळे साहेबांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
काय सांगाल सर, आपण आज पुस्तक वाटपाच्या कार्यक्रमाला आणि अण्णाभाऊ साठे जयंतीला आपण उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हिंदवी स्वराज्याचे आद्य संस्थापक छत्रपती शिवराय, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच आज ज्यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित आहोत ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. मी थोडक्यात एक थोडी माहिती देऊ इच्छितो की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली या ठिकाणी एक छोट्याशा गावात वाटेगाव या ठिकाणी झाला. अत्यंत गरीब कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. त्या गरीब परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण जास्त घेता आलं नाही, परंतु चौथीपर्यंतच्या शिक्षणानंतर त्यांनी एक म्हणतात माणसाला उपजातच जन्मताच काहीतरी स्किल असतं, ज्ञान असतं, एक परमेश्वर एक ताकद देतो, ती ताकद म्हणजे त्यांच्यात होती एक कवित्वाची, एक साहित्याची. ते साहित्य त्यांनी उपलब्ध केलं फकीरा नावाच्या एका कादंबरीच्या माध्यमातून. अण्णाभाऊ साठेंनी जी काव्यरचना केली ते लेखकही होते आणि खास करून ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खूप मोठे अनुयायी होते.
त्यांनी समाज प्रबोधनासाठी अतिशय सुंदर असं कार्य केलं. त्याचाच वारसा म्हणून आज आपण 105वी जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. पूर्ण जगभर, पूर्ण भारतभर ही जयंती अतिशय उत्साहात साजरी केली जाते. त्यांच्या विचाराचा अनमोल ठेवा त्यांनी आपल्याला ठेवून गेलेले आहेत. तो वारसा त्यांनी आपल्या समाजासाठी जो रचलेला आहे तो निश्चितच वाखण्याजोगा आहे. आज या ठिकाणी नाचून नाही तर वाचून हा उपक्रम बगाडे साहेबांनी या ठिकाणी राबवला, खरोखरच तो वाखण्याजोगा आहे. आपल्या शहरातील सुप्रसिद्ध उद्योजक स्वप्नील जी यांनी आता सांगितलं की अतिशय चांगला उपक्रम बगाडे साहेबांनी या ठिकाणी राबवलेला आहे. खरोखरच आमची सर्वांची साथ त्याला आहेच आणि इथून पुढे देखील असणार आहे. चांगल्या उपक्रम आम्हीच शेटजी आम्ही साथ देत असतो आणि असाच उपक्रम त्यांनी राबवावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो पिल्यावर नक्कीच डरकाळी फोडल्याशिवाय मनुष्य राहणार नाही. त्याचं ब्रीदवाक्य म्हणून ही पुस्तकं आता आपल्यासमोर दिसत आहेत. खरोखरच सर्वांनी आता याचा लाभ घ्यावा आणि आपल्या ज्ञानाची वाढ जोपा. या ठिकाणी या कार्यक्रमाला आपण उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्यामुळे मी बगाडे साहेबांना या ठिकाणी आम्हाला बोलवल्यामुळे खूप असं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यू पॅन्थर सेनेचे जयदीप बगाडे आता आपल्यासोबत आहे. तुम्ही ही संकल्पना मांडली, त्याबद्दल काय सांगा?
अण्णाभाऊ साठेंची आज 105वी जयंती आहे आणि अण्णाभाऊ साहित्यरत्न आहेत, म्हणजे साहित्याची खाण हे अण्णाभाऊंचे आहे आणि त्यांच्या कादंबऱ्यावर चांगले चांगले लोक आज सुद्धा PhD करतात, फक्त आपल्या देशात नाही तर बाहेर सुद्धा. अण्णाभाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा सुद्धा साता समुद्रापलीकडे जाऊन रशियामध्ये त्यांनी गायला होता. म्हणजे त्यांच्या साहित्याला जर आपण त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून जर मानवंदना दिली तर ह्याच्यापेक्षा मोठी मानवंदना त्यांना राहणार नाही. या संकल्पनेतून स्वप्नीलभाई शाह असतील, ढाळेसाहेब असतील, यांच्या सहकार्याने आपल्या सर्वच दौंड शहरातल्या नागरिकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम मी घेतलेला आहे. हे गेले 5-6 वर्षापासून आपण करतोय. अनेक महापुरुषांच्या जयंती आपण नेहमी करतो आणि माझे प्रत्येक वेळेस महापुरुषांच्या जयंतीचे कार्यक्रम करत असताना वेगळ्या प्रकारे म्हणजे DJ वगैरे न लावता सामाजिक उपक्रमातनं जनतेमध्ये जनजागृती करणे, पुस्तकं ते म्हणतात ना, वाचाल तर वाचाल, म्हणजे तुम्ही वाचला तरच वाचणार आहे, तुम्हाला त्याच्यातनं ज्ञान भेटणार आहे. महापुरुषांना आपण डोक्यात नाही तर ज्ञानात भर टाकून घ्यायचं आहे आणि ह्या संकल्पनेतनं मी हा कार्यक्रम घेतलेला आहे, दरवर्षी घेतोय आणि मला नेहमी स्वप्नील भैयांची साथ असते, ढाळे सरांची असते आणि ते वेळात वेळ काढून दोघं बी इथं आलेत, कारण का दोघांना वेळ कमी असतो, पण तरी सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन आले, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा या ठिकाणी आपल्या माध्यमातून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे सुद्धा आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी उपस्थित आलात. वाजिद भाईंचे सुद्धा आभार व्यक्त करतो, ते नेहमी नेहमी आम्हाला त्यांच्या चॅनलच्या द्वारे प्रसिद्धी देतात आणि प्रत्येक ठिकाणी मीच नाही, प्रत्येक त्यांचे कुठलेही कार्यक्रम असतील, सामाजिक असतील, उपक्रम राजकीय असतील, ते हिरहिरीने तिथं असतात.
जनतेचे प्रश्न जनतेपुढेच कसे मांडता येईल ते मांडण्याचा ते नेहमी प्रयत्न करतात. त्यामुळे वाजिद भाईंचा सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, त्यांच्या चॅनलचे आभार व्यक्त करतो, त्यांच्या कॅमेरामनचे सुद्धा आभार व्यक्त करतो, कारण का कॅमेरामन एक फार मोठा असा हिस्सा आहे की त्याच्याशिवाय न्यूजच होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या सर्वांचेच मनापासून आभार व्यक्त करतो.
कॅमेरामॅन निहाल चावरियासोबत मी वाजिद बागवान, Unique24 News, Daund.
तर thank you.